तर आम्ही चाललोय बाजारला आणि पाऊस पण पावसाचं वातावरण झालंय म्हणून पटापट चाललोय. तर आज टिंब्याचा बाजार आहे म्हणून चाललोय.
जरा सांग ना आता. बोल ना मग आपलं.
तर हे बघा आमचं डिंब्या धरण. तर आमच्याकडे पाऊस पण आलाय आणि आम्हाला आता भिजवत. तर डिंब्याच्या बाजारला आले आणि बाजार करून घेते आता. पाऊस पण मध्ये मध्ये येतोय.
जरा तीस अर्धा किलो दिल्या. चांगली तिखट मिरची बघ.
टोमॅटो कसे?
कोणालाच नाही दिली बरं का चाळीसच्या किलो तुला दिल्या. याच्यात कमी होत्या जास्त. पावशेर झाल्या एवढ्या वाढव खाती.
हा बघतो ना.
पण पाऊस पण भरपूर चालू झालाय म्हणून आम्ही जरा इथं
मग ते
तर पाऊस पण लई पडला आणि आम्ही भिजलोय पण, तरी पण भिजत भिजत चाललोय घरी. आणि इथं मध्येच गाय आल्या आणि आमची गाडी सडक सरकली आणि पडलो म्हणून इथं जरा थांबलोय आम्ही. तर हे बघा पाऊस पडतोय आणि ढग पण उतरले डोंगरावर आणि आम्ही पण आखी भिजून गेलोय. तर भिजलो होतो आम्ही, आताच घरी पोहोचलो आणि आलेले भात ठेवलाय. मी बांगडा आणलाय आणि सुका बांगडा आणलाय, तर आज त्याचीच भाजी बनवणार आहे. भात शिजस्तवर मी बांगडा कापून आणि पाण्यात भिजत ठेवते. तर तो भात झालाय, आता टोमॅटो आणि कांदा कापून घेते.
नंतर मग
आता टोमॅटो कापून झाले, तर आता कोथिंबीर पण कापून घेते. आता कढई तापायसाठी चुलीवर ठेवते. कढई तापली, आता तेल टाकून घेते. तर तेल तापले, आता कांदा टाकून घेते.
तुम्ही शांत दिसायला जरा.
हळद टाकून घेते आणि आज मी घरचाच मसाला घेणार आहे.
टोमॅटोची मस्त ग्रेव्ही बनवून घेते आणि मग बांगडा टाकते. तर हे बघा टोमॅटो आणि कांद्याची ग्रेव्ही किती मस्त झाली.
कुणाला? हा.
तर ह्याच्यात थोडंसं पाणी टाकते आणि बांगडा टाकून घेते.
कोण?
बांगडा धुवून घेते आणि मग टाकते. तर आता बांगडा टाकून घेते. तर अजून पण पाऊस पडतोय बाहेर, लय खूप पाऊस पडतोय आमच्या इकडं. तर कालवणाला मस्त उकळी पण आली बघा. हे शिजले, आता मीठ टाकून घेते. तर वरून आता कोथिंबीर पण टाकून देते. आले का आले. तर हे झाले, आता उतरवून घेते आणि यशला जेवाय देते. तर कालवण बघा किती मस्त दिसतंय.
शेपूट.
शेपूट तिखट. आता यशला दिला, आता मी पण घेते. तर या जेवायला. तर एक नंबर कालवण झालंय आणि तिखट पण नाही झालं. तर तुम्हाला आवडलं असेल तर नक्की करा आणि आजचा व्हिडिओ आला आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. बाय.